दिवसभर दमान इल्लो मी आज रात्रीचो बाहेर पडलय स्पेशल बर्थडेसाठी. रस्त्यान हायवेन आत गाडी घातल्यावर कच्च्या रस्त्यान घाडघाड घाडघाड करत मी निघालय संजाच्या घराकडे, कारण आज होतो संजाचो बर्थडे. संजाचा घर हायवेपासून आतल्या बाजूक पूर्ण जंगलातनं जायचा, ज्या ठिकाणी वाघाची देखील भीती असता. परंतु माझो तर ह्यो रोजचोच रस्तो हा, त्यामुळे माका तसा काय त्याचा वाटत नाही. मस्तपैकी संजाच्या गडग्याच्या बाहेर गाडी लावलंय आणि गाडी लॉक करून मी सरळ वाट धरलंय. बेळ्यान आत घुसल्या घुसल्या झाडांवर लक्ष टाकलो. नुकतेच वाटाणा साईजचे खंयतरी आंबे झाले होते आणि त्याचबरोबर खंय खंय फकासुद्धा दिसाक लागली होती. काजीवरच्या फकांचा दर्शन घेतलंय आणि अंधारातनं वाट शोधत शोधत मी संजाचा घर गाठलंय. संजाच्या घराकडे इलय तर चंद्र चांगलोच दिसत होतो आणि इकडे सगळी बड्डेची तयारी झाली होती. मस्तपैकी गाडी धुवून वगैरे चकाचक करून गाडीच्या बोनेटवर केक आणून ठेवलो होतो आणि फटाक्यांची आतषबाजी चालू होती. मी बरोबर टायमावर पोचलोय ह्याचा माका समाधान झाला. एका बाजूक जोरदार फटाके वाजत होते, धूर होत होतो आणि दुसऱ्या बाजूक हौशान हौशांनी फेर धरलेनी आणि नाचत होते. गाडीच्या बोनेटवर ठेवलेलो केक संजो कधी कापता आणि ह्याच्यातलो माझो हिस्सो माका कधी भेटता ह्यो हिशोब घालत असतानाच संजान केक कापल्यान. केक कापल्यावर सेलिब्रेशन झाला आणि पहिलो केक संजान आवशीक भरवल्यान. आवशीक भरवल्याच्या नंतर थोडासा फोटोशूट झाला आणि त्याच्यानंतर नंबर इलो तो बायकोचो. बायकोन देखील संजा केक भरवल्यान, एकमेका केक भरवून फोटोशूट केल्यानी आणि त्याच्यानंतर बाकीच्यांनी सगळो केक धरून संजाक असो काय रंगवल्यानी की माझ्या वाटणेचो केक पण सगळो फुकट गेलो. बर्थडे बॉयच्या नाकातोंडातनी डोळ्यात गेलेलो केक काढे काढून होता न होता तोपर्यंत मी लवकर आवरूसाठी पहिलो आधी त्याका केक भरवलंय, त्याच्यानंतर त्याचा गिफ्ट जवळ केलंय आणि फोटोशूट करून घेऊया म्हटला. पहिला त्याच्या पोरग्यांचा फोटोशूट केला, नंतर माझा फोटोशूट केला. माझा फोटोशूट होता नव्हता तोच ही गँग उभी रावली आणि सगळ्यांसोबत पुन्हा एकदा फोटोशूट करून घेतला. आणि त्याच्यानंतर वेळ इली ती ह्यांच्या धुमशानाची. ह्यांचो डान्स बघून चैतन हैराण झालो आणि चैतनला वाटाक लागला कधी एकदा घराक जातंय. चैतन घराक जावची वाट बघत होतो, तेवढ्यात बाजूकच ताडपत्री ताणल्यानी. ताडपत्री ताणल्यानी म्हणजे आता अनादीचा काम झाला. आपल्यातल्याच काही जणांनी ह्या जेवण केलेलं असल्यामुळे चिकन, रसो आणि भात असा हे जेवण होता. चैतन्य मी पत्रावळ पुढ्यात घेऊन जेवण कधी येता ही वाट बघत होतो. फायनली एकदा जेवण पुढ्यात पडला आणि मी जेवणावर ताव मारूक सुरुवात केली. चिकन आणि भात आपला फेवरेट जेवण. पटापट पटापट मी जेवण घेतलंय आणि चैतनकडे बघू लागलंय ह्याचा कधी होता. ह्याना चौथ्या वेळा चिकन घेतल्यान तरी ह्याचा अजून होत नाही असा बघितलंय आणि त्याका इशारो केलंय की आपल्याला लवकर जावचा. फायनली चैतन उठलो आणि आम्ही निघालाव घराक येऊ.